घाटी रुग्णालयात आज राष्ट्रीय रक्तदान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ओपीडी वॉर्ड विभागात आकर्षक रांगोळ्यांद्वारे रक्तदानाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात घाटी वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. याप्रसंगी रुग्णालयातील सर्व विभागातील डॉक्टर तसेच नर्सिंग कर्मचारी विभागातील मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर सुक्रे यांनी रक्तदानाचे महत्त्व स्पष्ट केले. रक्तदान ही एक अनमोल देणगी आहे, जी अनेक रुग्णांचे प्राण वाचवू शकते. प्रत्येक सक्षम नागरिकाने नियमित रक्तदान करणे ही आपली सामाजिक जबाबदारी आहे, असे ते म्हणाले.
आहे. एकत्र राहणं ही प्रगती आहे. एकत्र काम करणं ही उन्नती आहे आणि स्वागत करणं ही संस्कृती आहे. प्रकाशाचा घेऊ वसा. समाज जीवनात दाटू पाहणाऱ्या अंधाराला भेदून चराचराला उजळवण्याचं सामर्थ्याचं असणाऱ्या.
आज अ, या ठिकाणी अ, राष्ट्रीय रक्तदान दिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत आणि आपल्याला माहित आहे की अ, रक्ताचं रक्तदानाचं किती महत्व आपल्या जीवनामध्ये आहे आणि घाटी रुग्णालयामध्ये तर आपल्याला माहित आहे की दररोज आपल्याकडे किमान एक अ, सर्व संस्था मिळून पन्नास पेक्षा जास्त ऑपरेशन होतात. या ऑपरेशनसाठी आपल्याला नेहमी रक्ताची गरज पडते आणि कधी कधी अनेक रुग्ण हे इमर्जन्सी मध्ये घाटी रुग्णालयामध्ये येतात. त्यामुळे आपलं घाटी रुग्णालय हे एकमेव असं रुग्णालय आहे की ज्या ठिकाणी मोफत रक्त हे पुरवल्या जातं, त्यासाठी कोणतेही चार्जेस त्या ठिकाणी घेतल्या जात नाही. फक्त रुग्ण हा कुठल्याही जातीचा असो, परंतु आपण त्याला देण्यात येणारे रक्त हे त्याचा रंग हा लालच असतो. अ, त्यामुळं आपल्याला या ठिकाणी अ, मी जाहीर आवाहन करतो या दिनात आणि जास्तीत जास्त नागरिकांनी समोर आलं पाहिजे आणि रक्तदान केलं पाहिजे. कारण रात्रीचीच घटना आहे की एक रुग्ण खुलताबादवरून आला, त्या रुग्णांचं जे हे एच बी आहे, हिमोग्लोबिन जे आहे, तर ते तीन इतकं होतं. तर त्या ठिकाणी त्याला अचानक रक्ताची गरज भासली आणि आपल्याला त्या ठिकाणी दोन रक्ताच्या बाटल्या चढवाव्या लागल्या. तर लगेच तो रुग्ण आज घणघणीत आलेला आहे. आणि त्यामुळं अशा इमर्जन्सी वेळेस जर आपल्याला रक्ताची गरज भासते, पूर्ण करायची असेल, तर जास्तीत जास्त नागरिकांनी रक्तदान हे केलं पाहिजे. हाच या आजच्या दिवसाचा संदेश आहे.